नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 2 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 80+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 4200 रुपयांपासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 3900 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 3600 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोलटा कांदा 3300 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोलटी कांद्याला 2700 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 2200 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला 2900 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.